नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रमात E D U four two one यातील मूल्यनिर्धारण व मूल्यमापन या पुस्तकाचे आपण वाचन करूया. घटक दोन, शिक्षण व परीक्षाविषयक दृष्टिकोन. अनुक्रमणिका पाहूया. पाठामध्ये उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचनामध्ये एकूण नऊ उपघटक आहेत. एक आहे विद्यापीठाची भूमिका आणि कार्ये, दोन शैक्षणिक उद्दिष्टांची निश्चिती, तीन अध्यापनाच्या उद्दिष्टांची निश्चिती व निर्मिती, चार वर्तनविषयक उद्दिष्टांचे लेखन, पाच शैक्षणिक मूल्यनिर्धारणाची संकल्पना, सहा मूल्यनिर्धारणाची भूमिका, सात त्रिस्तरीय परीक्षा पद्धती, आठ परीक्षा पद्धतीत सुधारणा करण्याची गरज, नऊ विद्यापीठ अनुदान आयोगाचे कृती नियोजन नियोजन आणि पाठाचा सारांश, क्षेत्रीय कार्य. पाठाची उद्दिष्टे पाहूया. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला समजेल की विद्यापीठाची भूमिका आणि कार्य सांगता येतील, शैक्षणिक उद्दिष्टांची व्याख्या सांगता येईल, अध्यापनाची उद्दिष्टे निश्चित करून वर्तनविषयक उद्दिष्टे सांगता येतील. तीन शैक्षणिक मूल्यमापनाची मूलभूत संकल्पना, भूमिका आणि प्रतिमाने यांचे आकलन होईल. चार तीन टप्प्यात पार पडणाऱ्या परीक्षा पद्धतींच्या कार्यप्रणालीचा परिचय होईल. पाच भारतीय विद्यापीठात होणाऱ्या परीक्षा पद्धतीत सुधारणा करण्याची गरज लक्षात येईल. सहा विद्यापीठ अनुदान आयोगाने परीक्षा पद्धतीत सुचविलेल्या सुधारणांची अंमलबजावणी करता येईल. पाठाचा प्रास्ताविक पाहूया. शिक्षणामुळे विद्यार्थ्यांमध्ये बदल घडवून येतात, म्हणून विद्यार्थ्यांमध्ये बदल घडून यावा अशा उद्देशानेच आपण आपल्या अभ्यासक्रमाची आखणी करणे आवश्यक असते. शिक्षणामुळे विद्यार्थ्यांमध्ये बदल होतात हे लक्षात घेऊन शिक्षणातील संभाव्य बदल कोणते व कोणते बदल होणे आवश्यक व उपयुक्त आहे याचा निर्णय कोणीतरी घेणे आवश्यक आहे. पाठाचा विषय विवेचन पाहूया. महाविद्यालयीन शिक्षण हे विद्यार्थ्यांना मदत आणि मार्गदर्शन करणारे असते. महाविद्यालयीन शिक्षणाने विद्यार्थ्यांना खालील बाबतीत सहाय्य करावे. एक, स्वतःविषयी, स्वतःबरोबरच निसर्ग, विश्व आणि सामाजिक परिसराचे ज्ञान मिळवणे. दोन, वस्तुस्थितीचा आदर करणे, दोषांना नकार देणे. तीन, अचूक व योग्य भाषा वापरण्याचे आणि स्पष्ट विचार करण्याच्या सामर्थ्याचा विकास. चार, आदर्श व्यक्तीचा आदर्श व्यक्तिमत्वाचा विकास आणि अनेक पर्यायातून योग्य पर्यायाची निवड करण्याची क्षमता. पाच, पूर्वग्रहदूषित दृष्टिकोनावर मात करून समस्यांकडे व्यापक नजरेने पाहण्याची क्षमता. यातील पहिला मुद्दा पाहूया, विद्यापीठाची भूमिका आणि कार्ये. विद्यापीठ ही सामाजिक संस्था आहे, म्हणून विद्यापीठांनी सामाजिक गरज ओळखून आपले अभ्यासक्रम निर्माण केले व राबवले पाहिजे. शिक्षणाची नाळ समाजाशी कायमची जो जुळली असली पाहिजे. डॉक्टर एस राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या विद्यापीठ शिक्षण आयोगाने विद्यापीठांची पुढील कार्ये सांगितलेली आहे. समाजाला नवे नेतृत्व देणे, उच्च शिक्षणाच्या वाढत्या गरजा भागवणे, गरज अनारो अनारोग्य आणि अज्ञान यापासून मुक्त होण्यासाठी राष्ट्राला मदत करणे, नवनवीन ज्ञानाची निर्मिती करणे आणि बुद्धिमत्तेचा विकास करणे. वरील कार्य परिणामकारकरित्या करता यावी म्हणून आयोगाने विद्यापीठाच्या अध्यापनातील खालील उद्दिष्टे सुचवली आहेत. त्यातील पहिलं उद्दिष्ट आहे मानवजातीच्या बौद्धिक आणि नैतिक परंपरेचा वारसा तरुण पिढीला देणे. दोन, ही परंपरा समृद्ध करणे आणि नव्या ज्ञानाची क्षितिजे विस्तारणे. तीन, व्यक्तिमत्वाचा विकास करणे. शासनाने डॉक्टर डी एस कोठारी यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण आयोगाची एकोणीसशे चौसष्ट ते अडुसष्ट स्थापना केली होती. या आयोगाने अहवालात म्हटले होते की it is necessary to relate education to the life, need and aspiration of the people and thereby to make it a powerful instrument of social, economic and cultural transformation for realization our national goals. Kothari आयोगाच्या उच्च शिक्षणाची खालील पाच ध्येय सुचवली आहेत. एक, नवे ज्ञानाचा शोध घेऊन त्याचा विकास करणे. दोन, नावांची जीवनाच्या विविध क्षेत्रात योग्य प्रकारचे नेतृत्व पुरवणे. तीन, समाजाला कला, विज्ञान, वैद्यक, कृषी आणि तंत्रज्ञान या क्षेत्रातील कुशल स्त्री पुरुष पुरवणे. चार, सामाजिक न्याय आणि समतेसाठी प्रयत्न करण्याची जिद्द निर्माण करणे. पाच, शिक्षक व विद्यार्थी यांच्यात आणि त्यांच्याद्वारे समाजामध्ये न वैयक्तिक व सामाजिक जीवनाचा स्तर उंचावण्यासाठी उच्च मूल्ये आणि सत्प्रवृत्तीची जोपासना करणे. यामध्ये शैक्षणिक उद्दिष्टांची जी निश्चिती केली होती ती पाहूया.
शैक्षणिक ध्येय आणि उद्दिष्टे यांच्यासंबंधी निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत विद्यार्थ्यांचा समावेश होणे अत्यंत महत्त्वाचे आणि आवश्यक आहे. विद्यार्थ्यांमध्ये कोणत्या दिशेने शिक्षणातून बदल व्हावेत यासंबंधीचा विचार शैक्षणिक ध्येये आणि उद्दिष्टे निश्चित करताना उपयोगी पडतो. अर्थात यामध्ये शिक्षणातून विद्यार्थ्यांमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या वर्तन बदलांचा समावेश होणे शक्य नाही, कारण हे वर्तन बदल असंख्य व अनेक प्रकारचे असू शकतात. आपण काहींचीच निश्चिती करू शकतो. काही तज्ज्ञांच्या मते शिक्षणातील अपेक्षित बदलांची यादी शिक्षण प्रक्रिया सुरू करण्यापूर्वीच तयार ठेवणे कदाचित अयोग्य होईल. त्यातून अध्यापन व मूल्यमापन या दोन्ही प्रक्रिया मर्यादित स्वरूपात के म्हण म्हणजे केवळ निश्चित केलेल्या उद्दिष्टांसाठीच होतील. इतर अनेक व वर् वर्तन बदल दुर्लक्षित राहतील. हे जरी खरे असले तरी अध्यापन सुरू करण्यापूर्वी विद्यार्थ्यांमध्ये अपेक्षित व योग्य अध्ययन नि निष्पत्तीचा काळजीपूर्वक विचार करणे आवश्यक आहे. उद्दिष्टादर्श विधान म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणातून अपेक्षित झालेल्या वर्तन बदलाचे स्पष्टीकरण होय. हे अपेक्षित वर्तन बदल व ध्येयांची निश्चिती करण्यासाठी अनेक मूल्यमापन त कर्ते शैक्षणिक गरजांच्या मूल्यनिर्धारणाचे प्रतिमान वापरतात. या प्रतिमानात उद्दिष्ट निश्चिती करताना विद्यार्थ्यांची शैक्षणिक गरज म्हणजे विद्यार्थ्यांची अपेक्षित पात्रता आणि वास्तवातील पात्रता यांच्यामधील तफावत होय. अध्ययन अध्यापनात ह्या गरजा गृहीत क धरून उद्दिष्टे ठरवावी लागतात. ही निश्चित केलेली शैक्षणिक उद्दिष्टे म्हणजे अध्ययन व अध्यापन प्रक्रियेचा केंद्रबिंदू होय. उद्दिष्टे निश्चित झाल्यानंतर ती निरीक्षण करता येऊ शकेल अशा विद्यार्थी वर्तनाच्या भाषेत वा स्वरूपात मांडणे आवश्यक असते. त्यामुळे त्या वर्तन बदलाचे निर निरीक्षण क शक्य होते व अध्ययनात विद्यार्थी प्रगती करीत आहेत किंवा नाही, काय करतात याचा अंदाज बांधता येतो. तिसरा मुद्दा आहे, आपण पाहूया, तो आहे अध्यापनाच्या म्हणजे अनुदेशनाच्या उद्दिष्टांची निश्चिती व निर्मिती. शिक्षणातल्या आशयातला एखादा घटक का शिकवला जातो या प्रश्नाचे उत्तर म्हणजे शिक्षणाचे ध्येय होय. तर हा घटक शिकवून झाल्यावर त्यातून काय साध्य होईल या प्रश्नाचे उत्तर म्हणजे शैक्षणिक उद्दिष्टे होय. उद्दिष्टांचा विचार केला जातो.
तो उदाहरणार्थ व्यक्तींच्या व समाजाच्या गरजा, राष्ट्रीय व सांस्कृतिक परंपरा आणि तत्त्वज्ञान इत्यादी उद्दिष्टांची निवड करताना खालील बाबींचा विचार केला जातो. एक, विशिष्ट विषयातील आशय किंवा विषयाचे स्वरूप. दोन, समाजाचे स्वरूप आणि त्यातील व्यक्तींना भेडसावणाऱ्या समस्या. तीन, विद्यार्थ्यांची अध्ययनविषयक अभियोग्यता. चार, विशिष्ट समाजाचे तत्त्वज्ञान आणि त्यांनी त्यांची जीवन मूल्ये. चौथा घटक पाहूया, वर्तनविषयक उद्दिष्टांचे लेखन. यामध्ये वर्तनविषयक उद्दिष्टे ठरविताना सामान्यपणे तीन प्रकारे विचार केला जातो. एक, विद्यार्थ्यांचे अपेक्षित वर्तन. दोन, ज्या परिस्थितीमध्ये अपेक्षित वर्तनाचे निरीक्षण करण्यात येईल तिचा तपशील किंवा वर्णन. तीन, अपेक्षित वर्तनाची अंतिम मर्यादा. अध्यापनाची उद्दिष्टे अध्ययन निच निष्पत्तीच्या स्वरूपात मांडणे अध्यापन प्रक्रियेच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त ठरते. अध्यापन प्रक्रियेला त्यामुळे खालील फायदे संभवतात. एक, अध्यापकाला आपल्या कार्याची दिशा निश्चित करता येते. दोन, आशयाची नेमकी निवड आणि अध्यापन पद्धतीची निवड करण्याचे मार्गदर्शन मिळते. तीन, मूल्यमापनासाठीच्या योग्य साधनांची निवड व गरज पडल्यास निर्मिती करण्याचेही मार्गदर्शन मिळते. म्हणून ती उद्दिष्टे ही निश्चित अतिशय उचित, समर्पक आणि गरज यांच्याशी संबंधित असली पाहिजे. यांच्यातील साध्य साधन संबंध सुस्पष्ट असावा, एकमेकांमध्ये सुसंगतीही असावी, तशीच ती साध्य करता येण्याजोगी आणि मूल्यमापन करता येण्याजोगीसुद्धा असावीत. धन्यवाद.